2024चा इलेक्शन रिझल्टचा दिवस हा अनेक अर्थांनी चक्रावणारा किंवा सरप्राईज करणारा ठरला. एक्झिट पोलपेक्षा आलेले वेगळे निकाल असोत, NEETच्या रिझल्टमध्ये झालेला गोंधळ किंवा कुठलीही अपेक्षा नसताना अचानक कोसळलेलं शेअर मार्केट. 14 आणि 19चा रिझल्ट बघत लोकांनी शेअर बाजारात खूप मोठी गुंतवणूक केली होती आणि यातून त्यांना यावेळी सुद्धा भरपूर प्रॉफिट होणार अशी त्यांना खात्री होती. पण घडलं भलतंच. शेअर मार्केट चांगलंच कोसळलं आणि लोकांचं लाखो करोडो रुपयांचं नुकसान झालं. बरं, हे काही पहिल्यांदा घडलंय असं नाही, या आधीही अंदाज चुकल्यामुळे लोकांची पार घरं बुडाली आहेत. मग प्रश्न असा येतो की करायचं तरी काय? तर फक्त लोकांचे सल्ले किंवा ऐकीव बातम्यांपेक्षा काही stock market related psychological trick समजून घ्या, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. यातला पहिला सायकोलॉजिकल कॉन्सेप्ट म्हणजे outcome bias. यात होतं काय की आपण एखाद्या व्यक्तीचा एखादा रिझल्ट बघतो आणि पुढचा मागचा काहीही विचार न करता त्या एका रिझल्टच्या बेसिसवर त्या व्यक्तीचं सगळं ऐकायला तयार होतो. पण एकदा आलेला रिझल्ट कन्सिस्टंटली येईलच असं नाही ना. आउटकम बायसमध्ये असं घडतं, आपल्याला वाटतं एखादी व्यक्ती श्रीमंत आहे म्हणून ती आपल्याला सुद्धा श्रीमंत बनवेल. किंवा दुसरं एक साधं उदाहरण घ्या, कित्येक यूट्यूब इन्फ्लुएन्सर जसं क्लेम करतात की 15 दिवसात तुमचा डायबिटीस आम्ही नीट करू, पण हे खरंच शक्य आहे का? जर तसं असतं तर आत्तापर्यंत संपूर्ण जग डायबिटीस मुक्त झालं असतं. मग स्टॉक मार्केटचा याच्याशी काय संबंध? तर बऱ्याचदा होतं काय, आपल्याला एक सुटाबुटातला माणूस फेसबुक, इंस्टाग्राम किंवा दुसऱ्या कुठल्या प्लॅटफॉर्मवर दिसतो. आपण आत्तापर्यंत खूप लोकांना प्रॉफिट करून दिलाय असं क्लेम करतो आणि आपण सुद्धा त्याच्या आकड्यांनी आणि पोर्टफोलिओने इम्प्रेस होतो आणि इथेच outcome bias तयार होतो. पण हा वन टाइम रिझल्ट आहे की कन्सिस्टंट आहे हे चेक न करताच लोक त्या ट्रेडर्सच्या बोलण्याला बळी पडतात, हजारोंचे कोर्सेस विकत घेतात किंवा त्या व्यक्तीच्या सांगण्यानुसार कुठेही लाखो रुपयांची गुंतवणूक करतात आणि फसतात. सो मुद्दा असा आहे की फक्त दाखवलेल्या आकड्यांवरून बायस्ड होऊ नका किंवा कोणीतरी सांगतंय म्हणून लगेच कन्क्लुजनवर सुद्धा येऊ नका. पहिले 3 ते 5 वेळा खरंच तो रिझल्ट येतोय का, ट्रेडर्सचे प्रेडिक्शन्स बरोबर येत आहेत का हे चेक करा. हेच कंपन्यांच्या बाबतीत सुद्धा लागू होतं. फक्त एकदा शेअर वर गेले म्हणून लगेच गुंतवणूक करू नका. सखोल अभ्यास करा, कंपनीचं, ओनर्सचं पास्ट बिहेवियर बघा, त्यांचा आत्तापर्यंतचा परफॉर्मन्स बघा. कोणी तुम्हाला खूप चिकित्सक आहे असं म्हटलं तरी चालेल, पण तुमचे हक्काचे पैसे आहेत, त्यामुळे विचार करून निवडणं हा तुमचा अधिकार आहे. दुसरा सायकोलॉजिकल कॉन्सेप्ट म्हणजे shofers knowledge. याला आपण थोडक्यात बोल बच्चनगिरी असं सुद्धा म्हणू शकतो. नोबेल विनर मॅक्स प्लँकच्या बाबतीत एक किस्सा सांगितला जातो. मॅक्स प्लँक अनेक ठिकाणी भाषण द्यायला जायचा आणि त्याचं भाषण ऑलमोस्ट सेमच असायचं, इतकं की ते त्याच्या ड्रायव्हरला सुद्धा पाठ झालं होतं. एकदा त्याचा ड्रायव्हर त्याला गमतीत म्हणाला, सर तुमच्याऐवजी मी देऊ का लेक्चर? यावर मॅक्स प्लँकने सुद्धा अग्री केलं.
मग काय, ठरल्याप्रमाणे ड्रायव्हरने अगदी मस्त भाषण केलं, पण ऑडियन्समध्ये बसलेल्या एकाने खरंच फिजिक्सवर एक गंभीर प्रश्न विचारला. आता उत्तर द्यायला ड्रायव्हरचा खरंच फिजिक्सवर अभ्यास थोडी होता, पण त्याने सुद्धा एक शक्कल लढवली. तो म्हणाला, अरे या प्रश्नाचं उत्तर इतकं सोपं आहे की माझा ड्रायव्हर सुद्धा याचं उत्तर देऊ शकतो. आणि त्याने खऱ्या मॅक्स प्लँककडे हात केला. आता गमतीचा भाग सोडा, पण असं आपल्याही आयुष्यात बऱ्याचदा घडतं. याला म्हणतात shofers knowledge. म्हणजे होतं काय की जसं या केसमध्ये ड्रायव्हर आपल्याला नॉलेज देतो, तसंच आपल्याला सोशल मीडियावर सुद्धा लोक ज्ञान देताना दिसतात, पण हे नॉलेज रिअल नसतं. म्हणजे मॅक्स प्लँकसारखं हे नॉलेज अभ्यासातून आलेलं नसतं, तर ड्रायव्हरसारखं घोकंपट्टी करून इकडचे तिकडचे व्हिडिओज बघून आलेलं असतं. आता तुम्हाला असं वाटू शकतं की मी पण इकडचे तिकडचे व्हिडिओज बघून तुम्हाला ज्ञान देतेय, पण तसं नाहीये. I am certified clinical psychologist. आपण त्यांचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघून इन्व्हेस्टमेंट करतो खरी, पण हवा तसा रिझल्ट मिळत नाही, कारण मुळात त्यांचं ज्ञान परिपूर्ण नसतं. कोणत्याही माणसाच्या शब्दांपेक्षा त्याचं नॉलेज आणि क्वालिफिकेशन आधी पाहिलं पाहिजे. समोरचा माणूस कितीही चांगलं बोलत असला तरी तो व्हॅलिड पर्सन आहे का हे बघणं महत्त्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल, स्ट्रेट ड्राईव्ह कसा खेळायचा हे एखाद्या नॉन क्रिकेटर असणाऱ्या कॉमेंटेटरने सांगणं आणि सचिन तेंडुलकरने सांगणं यात डेफिनेटली फरक आहे. तर मित्रांनो, पुढच्या वेळी इन्व्हेस्ट करत असताना या गोष्टी लक्षात ठेवा. फक्त दाखवलेल्या आकड्यांवर किंवा एकाच आउटकमवर विश्वास ठेवू नका. शेअर मार्केटमध्ये जेव्हा चेंजेस होतात तेव्हा political events, global events, market speculation, महागाई असे कितीतरी मुद्दे कारणीभूत असतात. त्यामुळे फक्त एकाच फॅक्टरचा विचार करून चालत नाही. स्वतः खोलात जाऊन अभ्यास करा. मार्केट ट्रेंड्स का आणि कसे आहेत, शेअर मार्केट नक्की कसं चालतं याचा अभ्यास करा. आता आपण outcome bias आणि shofers knowledge हे दोन सायकोलॉजिकल कॉन्सेप्ट्स तर पाहिले, पण असे अनेक भन्नाट सायकोलॉजिकल कॉन्सेप्ट्स आणि बायस आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. त्यासाठी आमच्या Twig Marathi या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.